नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BARTI, ARTI, TRTI, Mahajyoti, SARTHI मार्फत दिल्या जाणाऱ्या स्पर्धा परीक्षा मोफत प्रशिक्षणासाठी 1 ऑगस्ट 2025 पासून ऑनलाईन अर्ज सुरू झाले होते. अर्ज भरण्याची शेवटची मुदत 20 ऑगस्ट होती, पण आत्ताची सर्वात मोठी बातमी मी तुमच्या समोर घेऊन आलोय. विद्यार्थी मित्रांनो, अर्ज भरण्यासाठी आता मुदतवाढ तुम्हाला मिळालेली आहे. आता नवीन तारीख जी असणार आहे ती 28 ऑगस्ट पर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहात. त्यानंतर तुम्हाला एडिट आणि ऍप्लिकेशन सबमिटचा ऑप्शन 29 आणि 30 तारखेपर्यंत तुम्हाला उपलब्ध असणार आहे. त्याचप्रमाणे महत्वाचे अपडेट म्हणजे तुम्ही ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्ही लगेच प्रिंट काढू शकतात, पण नजर चुकीने जर प्रिंट काढायची बाकी राहिली असेल तर तुम्ही 30 ऑगस्ट पर्यंत आता प्रिंट काढू शकणार आहात. प्रिंट खूप महत्वाची विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे प्रिंट आठवणीने तुम्ही काढायची, आपल्या सोबत ठेवायची, तुम्हाला ती पुढे लागणार आहे. त्यानंतर तुमची कॉमन एंट्रन्स टेस्ट होणार आहे, लक्षात घ्या. तर या सीईटी साठी तुम्हाला इन्फिनिटी अकॅडमी कडून तुम्हाला मोफत बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, तर या बॅचचा नक्की फायदा घ्या आणि अर्ज भरण्यासाठी तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क करा. धन्यवाद.